नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे sarika's vlogs and recipe. मंडळी, आज आलाय आमच्या घरी दसऱ्यानिमित्त एक नवीन airfrier. चला तर आता ह्या एअर फ्रायरची अनबॉक्सिंग करूयात आणि त्यामागची मी तुम्हाला एक मस्त गोष्ट सांगणार आहे. खूप दिवस झाले काहीतरी करायचं काहीतरी करायचं असा विचार डोक्यात सारखा चालू होता, पण काय करावं हे खरंच काही कळत नव्हतं. पण मग एक दिवस डोक्यात आलं, चला यूट्यूब चॅनल चालू करू. आणि मग मी एक महिनाभरापूर्वी ठरवलं आणि चालू केलं हे sarika's vlogs and recipeचं YouTube channel. पण जेव्हा चॅनल चालू केलं तेव्हा लगेच नवऱ्यानं टॉन्ट मारला, काही नाही म्हणे, तू 2-3 दिवस करशील आणि मग बंद पाडशील म्हणे चॅनल, तू काही रेसिपी बिसिपी पुढे काही टाकणार नाही, काहीच करणार नाहीस म्हणे. मग मी म्हटलं नाही, मी करून दाखवणार, बघाच तुम्ही. मग काय मिस्टरांनी लगेच मजाक मजाकमध्ये मला एक चॅलेंज दिलं, म्हणे 15-20 दिवसामध्ये 150च्या वर सबस्क्रायबर्स बनव, मग तू मागशील ते मी तुला देईन म्हणे. मग काय मंडळी, मी तर अजून जोशात सुरू झाले आणि त्याचबरोबर मला तुमचं पण भरभरून प्रेम मिळालं आणि मी नवऱ्यानं दिलेलं चॅलेंज कंप्लीट करून दाखवलं, 150 सबस्क्रायबर्स बनवून दाखवले. मग काय मिस्टरांना पडला ना मजाक महागात आणि त्या बदल्यात घेतलं मी हे airfrier. हे airfrier घेण्याचं कारण म्हणजे की मला अजून छान छान रेसिपी बनवता येतील, ज्या की ऑइल फ्री असतील आणि एकदम कमी वेळात बनतील. तर चला, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आशीर्वाद असंच माझ्यावर असू द्या. खरंच मंडळी, या एअर फ्रायरमध्ये आपण एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशा रेसिपी एकदम कमी वेळामध्ये आणि कमीत कमी तेलामध्ये बनवू शकतो. आणि डाएट वगैरे करणाऱ्यांसाठी तर हे airfrier म्हणजे एक वरदानच आहे. म्हणजे बघा ना, डाएट वर्सेस टेस्ट म्हणजेच जिभेचे चोचले आणि लो कॅलरीज आपल्याला दोन्ही एकाच वेळी मेंटेन करता येतील. तर मंडळी, आम्ही हे फिलिप्स कंपनीचं airfrier इथं घेतलेलं आहे. चला आपण आता मस्त पूजा करून घेऊया एअर फ्रायरची. आपल्या हिंदू संस्कृतीत कोणतीही नवीन वस्तू पूजा केल्याशिवाय वापरात घेत नाहीत, म्हणून मी आता पटकन पूजेचं ताट करून घेतलेलं आहे. ताटात दिवा, हळदी कुंकू, साखर आणि तांदूळ घेतले आहेत आणि आपण आता इथे एअर फ्रायरची पूजा करणार आहोत. चला आता मी इथे मस्तपैकी एक स्वस्तिक काढून घेतलं आहे. आता लगेच आपण तांदूळ साखर वाहून घेऊन दिवा ओवाळून घेऊया. चला आता पूजा करून झाली. मग मिस्टर म्हणाले मस्त फ्रेंच फ्राईज बनव. मग मी घेतले मस्त फ्रेंच फ्राईज बनवायला. मी इथे 2 बटाटे मस्त लंबे लंबे तुकड्यामध्ये कापून त्यांना छान स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता लाल मिरची पावडर घालून घेतलं आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता काळी मिरीचं पावडर घालून घ्यायचं आहे, ते घालून घेतलं. 1 टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवरचं पावडर घालून घेतलं आहे. आता लगेच आपण 1 टेबलस्पून तेल घालून घेणार आहोत याच्यामध्ये. आणि तेल वगैरे सर्व हे जिन्नस घालून झाले की आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला आवडतात का फ्रेंच फ्राईज? मला कमेंट करून नक्की सांगा आणि एअर फ्रायरबद्दल तुमचं काय मत आहे मला तेही नक्की कमेंट करून सांगा. आता एक चमच्याच्या मदतीने मी याला छान मिक्स करून घेत आहे आणि मिक्स करून झालं की आपल्याला एकदा दोनदा याला मस्त टॉस करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपण जे सर्व जिन्नस घातले ते छान बटाट्याला कोट होतील आणि मिक्स होईल सर्व छानपैकी. चला आता मी ट्रे काढून घेतला आहे एअर फ्रायरचा. आता त्याला ब्रशच्या मदतीनं मस्त त्याला तेल आपण सगळीकडून ग्रीस करून घेणार आहोत. सर्व ट्रेला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे बघा तेलानं, म्हणजे आपले बटाटे ट्रेला चिटकणार नाही किंवा जळणार नाहीत. चला आता ट्रेला तेल लावून झालेलं आहे. आता जे कापलेले बटाट्याचे काप आहेत आपले ते कोट केलेले ते आपण घालून घेऊ इथे पटकन. हे फ्रेंच फ्राईज बनवायला एकदम सोपे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात बघा. चला आता ट्रे ठेवून घेऊया आपण एअर फ्रायरमध्ये. आणि आता आपल्याला याचं टेम्परेचर आणि टाईम सेट करायचा आहे. तर आपल्याला टेम्परेचर 200 डिग्रीवरती इथं सेट करायचं आहे. चला आपण आता इथं टेम्परेचर सेट करून घेतलं आहे 200 डिग्रीवरती आणि आता आपल्याला टाईम सेट करायचा आहे. टाईम आपल्याला 10 मिनिटाचा लावायचा आहे बघा सुरुवातीला, आणि 10 मिनिटांनी आपल्याला एक टॉस करून घ्यायचा आहे. चला आपले 10 मिनिटं इथे झालेले आहे. आपण आता एक ट्रे काढून मस्तपैकी टॉस करून घेऊया. म्हणजे आपले बटाट्याचे काप जे आहेत ते मस्तपैकी जागीच पलटतील आणि दुसऱ्या साईडनेही मस्तपैकी भाजतील. आजचा दिवस खरंच खूप गडबडीचा आहे बघा. मी टेम्परेचर सेट करून आवरायला घेतलं खरं तर. आत्ताच दसऱ्याच्या नैवेद्याचा स्वयंपाक झाला, पूजा झाली गाडीची आणि आता आम्ही दांडिया खेळायला जाणार आहोत. त्यासाठी मी पटकन आवरायला घेतलं. आता म्हटलं परत टेम्परेचर सेट करून बाकीचं आवरून घेते. चला आता पटकन पुन्हा 10 मिनिटासाठी मी इथं टेम्परेचर सेट करून घेतलं आहे. 10 मिनटं झाले आहेत बघा. आपले फ्रेंच फ्राईज एकदम सर्व करण्यासाठी रेडी आहेत. आता आपण यांना काढून घेऊया एका मस्त डिशमध्ये. मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर टॉस केल्यानंतर मस्त आवाज येतोय बघा क्रिस्पीनेसचा. वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत बघा. आता मी फ्रेंच फ्राईज इथं डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच्याबरोबर मस्त टोमॅटो सॉस घ्यायचा बरं का, लय भन्नाट लागतात बरं का टोमॅटो सॉससोबत. आणि चला आपण आता टेस्ट करून बघूया कसे झालेत. एकदम कुरकुरीत झालेले आहेत बघा, मस्त एकदम रेस्टॉरंट स्टाईल वाटत आहे बघा. जसं रेस्टॉरंटमध्ये स्टार्टर मिळतं ना एकदम तसेच दिसत आहेत. हा खायला तर एकदम जबराट झालेले आहेत. खरंच बरं हे एअरफएअर एकदम फायद्याचं आहे आणि ओव्हनपेक्षा पण पटकन याच्यामध्ये ही रेसिपी तयार झालेली आहे. आपल्याला तळून जरी करायचं म्हटलं तरी 1-1.5 तासाच्या वरच गेला असता टाईम, पण याच्यामध्ये अगदी 20-25 मिनिटामध्ये ही रेसिपी बनून तयार आहे आणि चवीला तर एकदम अतिशय म्हणजे भन्नाट झालेले आहेत बघा. तर चला आता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहिजे, तीच रेसिपी नक्की बनणार. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.